तर कसे आहात मित्रमंडळी? आज मी केलेली आहे ज्वारीची भाकर आणि झणझणीत वालाच्या शेंगा, गरमागरम ज्वारीची भाकर
मला नाही पाहिजे ना ग.
तुम्ही बघू शकता.
मला नाही पाहिजे. मांजा आहे का त्याच्यात? कापून टाकलं. काकू नाही नाही आणखी नाही.
तर मला बाक भाकर जमली का आणि भाजी, चुलीवरचा स्वयंपाक तुम्ही बघून कमेंटमध्ये नक्की सांगू शकता.
मम्मी, मग बोर होतोय.
असं थोडं भाकरीला जर पाणी लावलं ना आपण वरच्या साईडला तर छान फुगून येते भाकर आणि टेस्ट सुद्धा छान येते.